दिनांक 2 मे 2024 धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचे माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिली. 2 धुळे लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024ची अधिसूचना 26 एप्रिल रोजी प्रसिद्ध झाली असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या आजच्या चौथ्या दिवशी भरत बाबूराव जाधव अपक्ष यांनी एक अर्ज, पाटील शिवाजी नथू ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्ष यांनी एक अर्ज, शेख मोहम्मद जैद शमीम अहमद वेलफेअर पार्टी ऑफ इंडिया पक्ष यांनी एक, मुकिमुद्दीन शेख भीमसेना यांनी एक अर्ज, सुरेश जगन्नाथ ब्राह्मणकर अपक्ष यांनी एक अर्ज, तसेच संजय रामेश्वर शर्मा अपक्ष यांनी एक अर्ज, असे एकूण सहा उमेदवारांनी सहा अर्ज दाखल केले आहेत. तसेच आज रोजी आठ उमेदवारांनी 13 नामनिर्देशन पत्र खरेदी केल्याचेही जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी श्री गोयल यांनी कळविले. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.